नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. एक मी ट्वीट पाहिलं PTIचं एक्स प्लॅटफॉर्मवर आणि त्या ट्वीटमध्ये rahulgandhi विदेश यात्रा जातात आणि त्याची सरकारी चौकशी केली पाहिजे असा आरोप लावणाऱ्या महाराष्ट्रातल्या नेत्या होत्या, मराठी नेत्या. म्हणून मी विचार केला, म्हटलं पाहावं काय आहे. आणि जेव्हा पाहिलं तर तो व्हिडिओ तुम्ही पण पहिले ऐका, व्हिडिओ तुम्ही पण पहिले ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल आपण कोणाबद्दल बोलतोय.
rahulgandhi जो बार बार विदेश जाते हैं और सिक्योरिटी नकार के जाते हैं पहले भी, तो ये इस विषय को केंद्र सरकार की मेरी मांग है कि उनको ट्रैक करना चाहिए. ये कहाँ जाते हैं, कौन से देशों में जाते हैं, वहां जाके क्या एक्टिविटी करते हैं, क्या हिंदुस्तान की प्रतिमा खराब करने की वो बातें करते रहते हैं. हमारी जो कॉन्स्टिट्यूशनल सारी संस्थाएं हैं उन पर वो सवाल उठाते हैं, इलेक्शन कमीशन पे सवाल उठाते और देश में उठाते ही है, मगर विदेश में जाके हिंदुस्तान की छवि खराब करते हैं. केंद्र सरकार से मैं विनंती करूंगी कि इनकी
हा व्हिडिओ आणि हे वक्तव्य PTIला दिलं डॉक्टर मनीषा कायंदेंनी. डॉक्टर मनीषा कायंदे ह्या सध्या विधान परिषदेच्या सदस्य आहेत, आमदार आहेत विधान परिषदेवर. ह्या पण पर्यटक आहेत, राजकीय पर्यटक. संघ विचारधारा इतकी हार्ड म्हणजे अयोध्येच्या कार सेवेसाठी जाण्यापर्यंत, त्यानंतर मग नॅचरली भाजपा. पण भाजपामध्ये सत्तेत येतो की नाही येत हे ती चुणचुण असल्यामुळे शेवटी उद्धव ठाकरे तो बोट पकडून शिवसेनेत, आणि मग तो गॅम्बल ठीक ठरला, कारण मग शिवसेनेने भरपूर दिलं. मात्र मग शिवसेना तुटली, या फुटली. एकनाथ शिंदे सोबत बरेच लोक गेले, त्यामुळे उद्धव सोबत आपलं भविष्य आहे की नाही या विचारात, आणि मग भविष्य चांगलं कुठे, हिरवं गवत कुठे दिसतं, एकनाथ शिंदेकडे. मग एकनाथ शिंदेकडे गेले आणि तिथे पण फायदा झाला. आता शिवसेनेत असताना त्यांना शिवसेनेनी म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये बराच वाव दिला. अगदी 11 वर्ष त्या शिक्षण समितीच्या सदस्य होत्या.
आणि 2009मध्ये जेव्हा त्या भाजपामध्ये हरल्या त्यानंतरच ते मग शिवसेनेमध्ये आल्या 2018मध्ये. आणि मग त्यांनी एक दिवस उद्धव ठाकरेंनी सांगितलं की तुम्हाला मी MLC बनवतो आणि मग त्यांना MLC बनवलं, शब्द पाळला. त्यानंतर मग त्या जेव्हा एकनाथ शिंदेकडे गेल्या तेव्हा राज्यपालांकडे जी उद्धव ठाकरेंनी पाठवलेली 12ची सूची होती त्या सूचीवर राज्यपाल 3 वर्ष म्हणजे 2.5 वर्ष बसूनच राहिले. मग तो मामला कोर्टात गेला. पण मागच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या दिवशी अनाऊन्स झाल्या त्याच्या काही तास अगोदर राज्यपालांनी शपथ दिल्या 7 आमदारांना राज्यपालांच्या द्वारे नियुक्त. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडनं यांचा नंबर लागल्या आणि त्या पुन्हा आमदार झाल्या. तसं पाहिलं तर त्यांचे वडील अतिशय प्रसिद्ध असे नेत्र विशेषज्ञ श्यामसुंदर कायंदे. पुढे त्यांनी महर्षी दयानंद म्हणजे आपलं एज्युकेशन झाल्यानंतर महर्षी दयानंद महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम केलं आणि नंतर मग PhD केलं त्यांनी आणि ते वटवाघुळांची प्रजनन या विषयावर त्यांनी PhD केलं आणि त्यांना डॉक्टरेट मिळालं. म्हणजे असं गैरसमज करू नका की वडील नेत्र विशेषज्ञ होते म्हणून ह्या पण डॉक्टर असतील, ह्या काही वैदिक डॉक्टर नसून हा PhD आहेत. पण यांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य केल्यावर मला वाटलं की हे जर पाहिलं तर लीडर ऑफ अपोजिशन सेक्युरिटी न घेता विदेशात जातात. आपले गृहमंत्री सुद्धा विदेशात गेले तर कधी सेक्युरिटी घेऊन जातात का? पंतप्रधानाशिवाय कोणी दुसरा माणूस सेक्युरिटी घेऊन जातो का? कारण तोडकं, कारण फक्त आपण आता एकनाथ शिंदेसोबत आहोत त्यामुळे इंडिया गठबंधनच्या सगळ्यांना शिव्या घालायच्या आणि त्यांच्यावर पाहिजे ते आरोप टाकायचे. rahulgandhi विदेशात जातात का जातात, कशासाठी जातात? कोणीही आमदार गेला तर तो जाऊ शकतो. आणि आपण जेव्हा विदेशात जातो तेव्हा आपलं पासपोर्ट जेव्हा इमायग्रेशनमध्ये जातं त्यात लिहिलेलं असतं की तुम्ही कुठल्या देशात जाता, कुठल्या कुठल्या देशाचे विजा लावलेले आहेत आणि जेव्हा तुम्ही वापस येता तेव्हा तुम्ही किती दिवस किती देशात वेगवेगळ्या फिरले आणि किती वेळ घालवला हे सगळं रेकॉर्ड गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे असतं. त्यामुळे असं काहीतरी लपून छपून गेल्याचा प्रश्न नाही येतो. तिथे गेल्यावर ते काय करतात?
तिथे गेल्यावर ते लोकांना भेटतात, सेमिनार करतात, युनिव्हर्सिटीमध्ये जातात. बऱ्याच ठिकाणच्या क्लिप्स येतात, काही ठिकाणच्या क्लिप्स येत नाहीत. ते देशाच्या विरुद्ध बोलतात. अहो, पण तुमच्या पार्टीचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे ज्या मोदींच्या समोर 90 डिग्रीमध्ये वाकून नमस्कार, साष्टांग दंडवत घालतात, ते मोदी सुद्धा काय बोलतात भारताच्या विरुद्ध? एक एक काळ असा होता मी सत्तेत यायच्या अगोदर की भारतातले लोक म्हणायचे की आम्ही कशाला पुन्हा पुनर्जन्म भारतात घ्यायला नको. म्हणजे 14 नंतरच भारत झाला, त्याच्या अगोदर भारत जन्म घेण्यासाठी सुद्धा नव्हता. बहुतेक तुमचे वडील नेत्र विशेषज्ञ त्याच वेळेला झाले जेव्हा मोदी नव्हते. ते नावारूपाला आले, ते मोदी नव्हते. ते अयोध्याच्या मंदिरात कार सेवा करायला गेले तेव्हा सुद्धा मोदी नव्हते. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, आता सामाजिक माध्यमांमुळे अक्षरशः अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेच्या राष्ट्रपतीला प्रेस कॉन्फरन्समध्ये कुठला पत्रकार झापतो ते आपल्याला लाईव्ह पाहायला मिळतं. ओसामा बिन लादेनला मारला ते लोकांच्या जगाने लाईव्ह पाहिला. फक्त क्रिकेट मॅचेस लाईव्ह दिसत नाही, सगळ्या गोष्टी लाईव्ह होतात. त्यामुळे आपल्याकडे विदर्भात शेतकरी आत्महत्या करतात हे गोष्ट जगातल्या सगळ्या देशातल्या ज्यांना माहिती करून घ्यायची असते त्यांना भेटतात, माहिती होते. तुम्ही जे ट्विट वर जे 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 PTIने ट्विट केलं तुमचं, ते सुद्धा जगातल्या कितीतरी लोकांनी पाहिलं असेल आणि ते हसले असतील की हे कसले महाराष्ट्रातले नेता आहेत की त्यांना एवढा कॉमन सेन्स नसतो की विदेशात कुठलाही मंत्री गेला तर तिथली सेक्युरिटी पाहिजे तर तुम्हाला मिळते, सेक्युरिटी न घेता कोण जातं? हे फक्त सहलीसाठी विदेशला जाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा प्रॉब्लेम आहे. अर्ध नॉलेज असलं की असं मग बोलायला लागतं. काही लोक आहेत आपल्या म्हणजे महाराष्ट्रात आहेत. आता एक तर त्यांचा देवानी आजार लवकर बरा करावा अशी मी अपेक्षा करतो, कारण ते आमचे पत्रकार बंधू आहेत, सिनियर आहेत आमचे संजय राऊत साहेब. त्यांना पण सकाळी ते कॅमेरा दिसला की तो एकदम अंगावरच येतं, ते अंग भरून येतं आणि ते लगेच बोलायला सुरू करतात. प्रत्येक विषयावर बोललंच पाहिजे. आम्ही रोज व्हिडिओ करतो कारण हा आमचा हा कार्यक्रमच आहे, आमचे बुलेटिन्सच आहेत. रोखठोक हा प्रोग्राम रोज महाराष्ट्र Rashtra Maharashtraवर येतोच.
रोहित पवार प्रत्येक विषयावर कॉमेंट केलीच पाहिजे. म्हणजे आता कायंदेनी जी चुकी केली त्याच्यावर पुन्हा भाष्य करण्यासाठी त्यांनी म्हटलं पाहिजे, म्हणायला पाहिजे होतं की ते राहुल गांधी जाणे, केंद्र सरकार जाणे, काँग्रेसवाल्यांना विचारा, मी काय एवढं, मी महाराष्ट्रात, ते म्हणाले पण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल मी विचारतो, तरी पण त्यांनी त्याच्यात बोलण्याचा प्रयत्न केला. अवॉइड केलं पाहिजे. त्यांनी हासं होतं माणसाचं, जसं आता डॉक्टर करांदेचं कायंदेचं झालं. आणि कसं केंद्र इन्क्वायरी करणार? तो काय नकली व्हिसा लावून जातो? तो बिना पासपोर्टचा जातो? तो काय डॉंकी रूटने गेलेत राहुल गांधी? गेलेत, युनिव्हर्सिटीमध्ये बोलतात, प्रश्नांची उत्तरं देतात. पण यांनी फार इज्जत वाढते आपली. ट्रम्प म्हणतो की हा टेररिस्ट नेशन आहे भारत, टॅक्स टेरर आहे त्यांचा, टॅक्स टेररिस्ट आहे ते. तोंडावर बोलतो आपल्याला झापतो की मी त्यांना रागावलो, मी त्यांना धमकावलं, ते तुमच्यावर टॅक्सेस लावेल नाही तर युद्धबंदी करा, आणि त्यांनी केली, असं 10 वेळा सांगतो. पण आपल्यात हिंमत आहे त्या ट्रम्पला सांगायची की तू खोटं बोलतोस रे ट्रम्प. बाकी देशातले लोक हिंमत करतात. फ्रान्सचे राष्ट्रपती तिथे बसून होते आणि ट्रम्पनी जेव्हा सांगितलं की जे रशियाचं युद्ध चालू आहे युक्रेनसोबत, त्या युक्रेनला आम्ही मदत करतो आणि युरोप लोन देतं, तेव्हा फ्रान्सचे राष्ट्रपती त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले, मिस्टर प्रेसिडेंट don't lie, राष्ट्रपती महोदय खोटं बोलू नका, अहो आम्ही मदत केली, तुम्ही कर्ज दिलं आणि त्या कर्जापोटी तुम्ही त्यांच्या मिनरल्सचे राईट्स मागता, ठीक बोला. युक्रेनचा तो राष्ट्रपती अक्षरशः युद्धामध्ये बर्बाद झालेला देश, तो सुद्धा ठणकावून सांगतो व्हाईट हाऊसमध्ये. आफ्रिकेतला एक राष्ट्राध्यक्ष तो त्यांना ठणकावून सांगतो धमकी द्यायची नाही. पण आपण साष्टांग दंडवत घालतो, मग त्यांनी काही देशाची इज्जत जात नाही. सुषमा स्वराजच म्हणाल्या होत्या की भारतीय करन्सी म्हणजे एक रुपया म्हणजे हा काही फक्त कागदाचा तुकडा नव्हे, ती भारताची अस्मिता आहे. जेव्हा रुपया खाली घसरतो तेव्हा देशाची इज्जत घसरते. रुपया 90 आला त्यांनी इज्जत जात नाही आपली. त्या इंडिगो मुळे पूर्ण जगाने पाहिलं कसा तमाशा होतोय भारतात. विदेशी पर्यटक कसे टेबलवर चढून चढून ओरडत होते, शिव्या घालत होते, त्यांनी इज्जत जात नाही भारताची. फक्त राहुल गांधी बोलल्याने जाते. अहो तुम्ही महाराष्ट्राचे आमदार आहात, मुंबईमधनं आहात, मुंबईत असंख्य प्रश्न आहेत, महाराष्ट्रात असंख्य प्रश्न आहेत. अहो विदर्भात पर्यटक म्हणून येऊ नका, आमदार म्हणून या. विदर्भाच्या प्रश्नाला तोंड द्या, त्याला शब्द द्या, विदर्भांच्या वेदना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही फार स्त्रियांसाठी कामं करताना तुम्ही NGO चालवता आणि खरोखरच स्त्रियांसाठी चांगले काम करत असाल तर आमच्या गडचिरोलीमधल्या स्त्रियांच्या डिलिव्हरीसाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करा. ॲम्ब्युलन्स नको ना त्यांना देऊ. मेळघाटमधलं कुपोषण कधी थांबणार? अगदी मागच्या महिन्यात, मागच्या आठवड्यातच बहुतेक हायकोर्टाने पुन्हा ताशेरे ओढले राज्य सरकारवर. बऱ्याचशा गोष्टी आहेत ताई बोलण्यासाठी. त्यामुळे कॅमेरा समोर आला तर महाराष्ट्राच्या वेदनांना शब्द द्या. आमदारांचं काम आहे ते. फक्त सत्ता पक्षात बसलं म्हणून सगळं पूर्ण महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम आहे अशा गोष्टी करू नका. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. सोबत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.